तुम्ही जर एसी वापरत असाल तर काळजी घेणे आवश्यक आहे कारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मध्ये समजेलच कधी कधी अचानक एसी ब्लास्ट होणे एसी फुटणे आग लागण्याच्या घटना घडतात आणि जीवितहानी झाल्याने हसत्या खेलत्या परिवारावर दुःखाचे सावट पसरतो सोलापुरातही अशीच एक हृदयदावक घटना घडली आहे जुन्या घरकुल परिसरातील गाडगी नगरात गुरुवारी घरातील एअर कंडिशनर एसी मध्ये झालेल्या स्फोटामुळे चाळीस वर्षीय विवाहित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय मृत महिलेचे नाव पल्लवी प्रवीण सगम असे आहे मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी त्या आपल्या घरात बसल्या असताना अचानक एसी चा स्फोट झाला स्फोट झाल्यानंतर तत्काळ शॉर्ट सर्किट होऊन घराभरात झपाट्याने आग पसरली आगीचा ज्वाला एवढ्या भीषण होत्या की पल्लवी यांना घरातून बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही दरम्यान आजूबाजूच्या रहिवाशांनी आग लागल्याचे पाहताच आरडाओरडा सुरू केली आणि आग विजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि तातडीने पोलीस तसेच अग्निशामक दलाला कळवले अग्निशामक दल घटनास्थळी दाखल होताच आग विजवण्यासाठी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले परंतु तोपर्यंत उशीर झाला होता घराची तपासणी केल्यानंतर पल्लवी संगम यांचा मृतदेह पूर्णपणे होरपळलेल्या अवस्थेत आढळला या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे